बरोबर पण आपण कमांड वन आपण पूर्ण करता होत आणि इमा पास आवा चर्चा करनी निरपेक्ष प्रश्न बरोबर म्हणजे चुकीचावना चर्चा करतात आणि आवा पास कोई धर्म नसे यो कोई धर्म हो आणि इंदा के करू पडे हा तो तो मेन फिर गयो दिसतोय फक्त जाय हा तो सामध्यात आपण